खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ऑलम्पिक विजेता स्वप्नील कुसाळेच्या स्वागताची भोगावती परिसरात जोरदार तयारी. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावाला संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानानंतर स्वप्नील कुसाळेच्या रूपानं नव्याने उजाळा मिळतोय. स्वप्नीलनं मोजक्याच लोकसंख्येच्या गावचं नाव देशभरात नव्हे तर जगभरात केलं. त्याच्या या यशाचा अभिमान सर्व देशवासियांना आहे. स्वप्नील आता मायदेशी परतलाय. त्याच्या जन्मभूमी म्हणजेच कांबळवाडी येथे येत्या 21 तारखेला येणार आहे. त्याच्या आगमनाची तयारी भोगावती परिसरातील नागरिकांनी मोठ्या नेटानं सुरू केली आहे. पॅरिस येथे झालेल्या 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीमध्ये 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन खेळामध्ये देशाला कांस्य पदक मिळवून दिलं. या अगोदर महाराष्ट्राला 1952 साली हे पदक मिळवण्यात यश आलं होतं. त्यानंतर 72 वर्षांनी स्वप्नीलच्या रूपानं महाराष्ट्राला कांस्य पदक मिळालं. हे आपल्या सर्वांसाठी कौतुकाची व अभिमानाची बाब आहे. सध्या स्वप्नील मायदेशी परतलाय. त्याचं सर्व स्तरातून स्वागत केलं जातंय. त्याचं करवीर तालुक्यात सर्वत्र मोठ्या जल्लोषात स्वागत होणार आहे. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथे त्याच्या मूळ गावी सुद्धा ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्वप्नीलच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा साईड पट्ट्या सफाई तसेच ग्रामपंचायतींनी परिसर स्वच्छता मोहीम मोठ्या जोमानं सुरू केली आहे. स्वप्नीलचं स्वागत जल्लोषी केलं जाणार असून भोगावती कारखान्याच्या वतीनं त्याची हत्तीवरून मिरवणूक काढली जाणार आहे. तसेच करवीर तालुक्यातील पिरवाडी ते परितेपर्यंत प्रत्येक ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वप्नीलचं स्वागत करणार असल्याचं कोथळीचे उपसरपंच शरद पाटील यांनी सांगितलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.